नवनवीन बातम्या आणि अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
श्री जितिनजी कांबळे, माननीय पंचायत समिती सदस्य व सामाजिक न्याय विभाग शहर पूर्व कार्याध्यक्ष पुणे शहर व त्यांच्या सौभाग्यवती जोशीलाताई जितिन कांबळे यांच्या वतीने प्रभाग क्रमांक पंधरा मधील महादेव नगरच्या एस एम जोशी विद्यालय व आदर्श विद्यामंदिर येथे चटई वाटप कार्यक्रम संपन्न झाला. मुलांची मूलभूत गरज ओळखून विद्यालयाच्या टेरेसवर प्रार्थनेला व योग प्राणायामला बसण्यासाठी चार हजार स्क्वेअर फूट एवढी चटई विद्यालयाला भेट स्वरूपात देण्यात आली. याप्रसंगी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका लंगोटेताई व तळेकरताई उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जितिनजी कांबळे यांनी मुलांना बोधात्मक कथा सांगून मार्गदर्शन केले व त्यांच्या सौभाग्यवती जोशीलाताई यांनी देखील मुलांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला श्री सोमनाथजी कांबळे, सौ माधुरी कांबळे, श्री संदीपजी कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा कार्यकर्ते गणेश उबाळे, सूरज वर्मा आदी मान्यवर उपस्थित होते.
आणि आज या ठिकाणी खरं आल्यानंतर खूप समाधान वाटलं आणि पूर्वीचे शाळेचे दिवस आठवले. आज या ठिकाणी मी ज्यावेळेस गेटमधून आतमध्ये प्रवेश केला तेव्हा समजलं की ही शाळा आमदारांच्या वडिलांनी बांधून दिली आहे, त्याचा मला खरंच खूप गर्व वाटला. या ठिकाणी शाळेच्या मुख्याध्यापिका दोनही महिला आहेत, याचाही मला खूप अभिमान वाटला. येथे आल्यानंतर महिलांनी महिलांचा सत्कार करणं खरंच खूप गरजेचं आहे. सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांनी जे महिलांसाठी कामं केलेली आहेत त्याचा खरंच सर्व महिलांना, म्हणजे महिलांना आपल्याला ती महिला शूद्र असू दे की उच्चवर्णीय असू दे, महिलांना एक कमी दर्जाचं स्थान द्यायचं. पण महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी जे महिलांसाठी शिक्षणाची दारं उघडी केली त्या त्या त्यांच्या कार्यासाठी सर्वच महिलांनी नेहमीच त्यांचं ऋणी असलं पाहिजे असं मला वाटतं.
सर्वांना नमस्कार. या ठिकाणी आम्हाला आज आपली शाळा, जे शाळेचे मुख्याध्यापक असतील, शिक्षक असतील, आपले वाबळे सर असतील, यांनी आज छोटंसं सहकार्य करण्याची एक संधी दिली, त्याबद्दल मी आपला सर्वांचा आभार व्यक्त करतो.
आपण पाहिलं की समाजात आपण ज्यावेळेस काम करत असतो त्यावेळेस आपण एक सामाजिक बांधिलकी म्हणून एक चांगलं समाजापुढं आलो पाहिजे आणि काहीतरी करायचं म्हणून एक आमचे बंधू सोमनाथजी कांबळे यांनी मला सांगितलं की आपल्याला एका शाळेमध्ये अशी अशी मुलांना गरज आहे. ते मुलं टेरिसला एकदम खाली जे सिमेंटचं कोबा केलेलं आहे त्या कोब्यावर बसतात, आपल्याला त्यांना एक काहीतरी चटई बसण्यासाठी द्यायला लागेल. म्हणून लगेचच मी पण म्हणलो की खरंच मी मला ते शाळेचा दिवस आठवले. आम्ही पण लहानपणी शाळेत असायचो, असेच कोण कोण मोठे पुढारी यायचे, आम्हालाही काही काही भेट द्यायचे. तर एक काहीतरी चांगलं काम करण्याची संधी मिळेल म्हणून मी सोमनाथजींना लगेच होकार दिला आणि एक हे काम करू असं त्यांना सांगितलं. आणि खरंच तुम्हाला या चटईवर बघून बसून बसलेलं पाहून मला खरंच एक समाधान वाटतं की मी एक छोटीशी सेवा आहे ती, पण ती सेवा तुम्ही मला करण्याची संधी दिली, त्याचा एक अभिमान वाटतो. मी समाजात काम करत असताना मुलांना एक सांगू इच्छितो की तुम्ही देखील शिकून मोठे डॉक्टर होणार आहेत, वकील होणार आहेत, इंजिनियर, कोण पुढारी, कोण आणखीन कोण कलेक्टर होणार आहेत, पण समाजात काम करत असताना तुम्ही देखील एक लक्षात ठेवलं पाहिजे की स पैसेवाला होण्यापेक्षा एक चांगला माणूस होणं खूप महत्त्वाचं असतं. आपण ज्यावेळेस